मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवरती नवरी मिळे हिटलरला ही मालिका नुकताच बंद झालेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता या मालिकेत भूमिका साकारणारा एक अभिनेता एका नवीन मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेत भूमिका साकारणारा अभिनेता राज मोरे हा आता आपल्यांना झी मराठीच्या आगामी मालिकेत भूमिका साकारताना दिसणार आहे. नुकताच त्यांनी तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये त्याने न्यू सिरियल न्यू कॅरेक्टर असं लिहिलेलं आहे, परंतु त्याच्या आगामी मालिकेचे नाव त्यांनी अजून स्पष्ट केलेले नाहीये. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार त्याच्या येणाऱ्या मालिकेचे नाव जगद्धात्री असे आहे. जगद्धात्री ही मालिका Zee Marathi या वाहिनीवरती लवकरच सुरू होणार आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत शिवानी सोनार ही दिसणार आहे व याच मालिकेत नवरी मिळे हिटलरला मालिकेतील राज मोरे हा सुद्धा भूमिका साकारताना दिसणार आहे. एकंदरीतच नवरी मिळे हिटलरला मालिकेतील राज मोरे हा आता आपल्यांना जगद्धात्री या झी मराठीच्या आगामी मालिकेत भूमिका साकारताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.